हाय, हॅलो, नमस्कार. मी Shital Patil, Jalgaon खानदेशमधून तुमच्या सगळ्या मैत्रिणींचं पुन्हा एकदा कुलस्वामिनी व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि चला, आज मी तुमच्यासाठी अगदी महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलेली आहे, ती म्हणजे आपल्या नवरात्रीविषयीची माहिती. आणि त्यात आहे की सगळ्यात आधी पाट मांडताना, चौरंग मांडताना आसन कुठलं असावं, तर आसन असं लाल रंगाचं, त्याप्रमाणे तुम्हाला जी साईज आवडेल त्या पद्धतीने तुम्ही आसन घेऊ शकतात. पण नवरात्री पूजेसाठी शक्यतो असं लालच आसन घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे छान छान आसन आहे. तुम्ही नाहीतर प्लेन असा लाल रंगाचा वेल्वेटचा कपडा सुद्धा पाटावर अंथरू शकतात आणि मगच तुम्ही नवरात्राची पूजा मांडायची आहे, स्थापन करायची आहे. तर आज मी तुम्हाला नवरात्राविषयीची घटस्थापनेच्या आधीची माहिती देणार आहे की घटस्थापनेच्या आधी काय काय तयारी करायची आणि घटस्थापनेच्या आधी पूजेची मांडणीसाठी काय काय आवश्यक आहे आणि कुठल्या कुठल्या वस्तू कशा यूज करायच्या याच्याविषयीची माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. तर पहिली आपली नवरात्रीची जी टिप्स आहे ती म्हणजे की नवरात्रीच्या पूजेची स्थापना ही लाल आसनावरच करावी. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही आसन घेऊ शकतात, पण शक्यतो लाल आसन वापरावे. बघा, मी तुम्हाला असे वेगवेगळे लाल आसन दाखवलेले आहे ते. आणि बघा, यानंतर आपलं आसन मांडून झाल्यानंतर आपली सगळ्यात महत्त्वाची जी स्टेप्स असते ती म्हणजे अखंड दिव्याची. आणि त्या दिव्यामध्येही बऱ्याच ताईंना प्रश्न पडतो की दिवा हा कुठला निवडायचा. तर मी आज तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टिप्स घेऊन आलेली आहे की दिवा हा कुठला असावा, कुठला दिवा यूज करायचा. खरं तो शक्यतो आधीच्या काळामध्ये दगडाचा दिवा वापरायचे, पण जसं जसं बदलत गेली, पिढ्या बदलत गेल्या, तसं तसं पितळाचे दिवे, त्यानंतर वेगवेगळ्या धातूंचे दिवे हे तयार झाले. ज्याला शक्य असेल त्याने चांदीचा दिवासुद्धा यूज करू शकतात, पण शक्यतो पितळेचा दिवा वापरावा. आणि जर तुमच्याकडे दगडाचा दिवा असेल तर तुम्ही तो दिवासुद्धा वापरू शकतात. असं नाही की तुम्ही फक्त पितळाचाच दिवा घ्यायचा. आणि जर आपली परिस्थिती नसेल दिवा घेण्याची तर दगडाचा दिवासुद्धा उत्तम असतो, पण शक्यतो असा मोकळा दिवा तुम्ही आपल्या अखंड ज्योतसाठी वापरावा. तर का त्याचं कारण सांगते तुम्हाला की हा जो दिवा आहे याच्यात जर आपण वात घातली तर ती वात सरकत नाही आणि जर तिला सरकवण्याची गरज भासली, समजा आपण ही अशी वात यात घातलेली आहे आणि जर ही वात आपल्याला सरकवण्याची आवश्यकता भासली तर आपण ही वात लगेच अशी सरकवू शकतो. परंतु इतर दिवा जर तुम्ही यूज केला तर वात सरकवण्यात प्रॉब्लेम येतात, काजळी पण खूप येते आणि त्यातल्या त्यात दिवा विझण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो असा मोकळा दिवा तुम्ही वापरा. मी तर सजेस्ट करेल की असा दिवा जर असेल तर खूप उत्तम, पण हा दिवा नसला, हा कामाक्षी दीपक आहे आणि हा नवरात्र पूजेसाठी म्हणजे देवीच्या कुठल्याही पूजेसाठी फार महत्त्वाचा आहे. आणि जर तुमच्याकडे असा दिवा अवेलेबल नसला तर तुम्ही असा साधा मोकळ्या पद्धतीचा दिवा वापरू शकतात. आणि त्यातल्या त्यात आपला इतर दिवे असतात, जसा कोणी कोणी नंददीपही लावतो. मी तुम्हाला नंददीपाचीही माहिती सांगते की नंददीप जर लावला तर काय होतं शक्यतो. मला आधी कामाक्षी दीपक दाखवला, त्यानंतर आहे नंददीप. तर बऱ्याच ताई नंददीपसुद्धा अखंड ज्योतसाठी वापरतात, पण नंददीप वापरल्याने काय होतं तेही मी तुम्हाला सांगते. नंददीप हा जवळजवळ 2 दिवस खूप छान चालतो, पण नंतर काजळी वरच्या भागात काजळी यायला लागली. हा दिवा मी सकाळचा लावलेला आहे पूजेमध्ये, म्हणून मी तुम्हाला असाच दाखवत आहे. सकाळी पूजेत लावलेला होता तर दिवा अजूनही तेवत होता, म्हणून मी तुमच्यासाठी असाच त्याला दाखवत आहे. तर बघा, जर नंददीप लावला तर वरच्या भागाला काजळी येते आणि जेव्हा ही वात आपण वरती करतो तर त्यामुळे दिवा विझतो. आणि त्यानंतर हा जो पूर्ण गोल भाग आहे दिव्याच्या आतला, तो काजळीने भरल्यावर वातीचं जे प्रकाश आहे तेच कमी कमी होत जातं आणि त्याच्याने हा दिवा शक्यतो विझण्याची शक्यता असते. कारण मी स्वतः दिव्याचा अनुभव घेतलेला आहे, म्हणून मी तुम्हाला याविषयी सांगत आहे की नंददीप जर तुम्ही लावत असाल तर जरा मोठ्या साईजचा लावा, जेणेकरून ही मधला जो भाग आहे तो जरा मोठा राहील अशा पद्धतीने आणि तुम्हाला वात सरकवता येईल. पण मला तरी वाटतं की जर तुम्हाला अखंड ज्योत लावायची असेल देवासमोर तर असा मोकळा दिवा जो आता तुम्हाला दिसत आहे कामाक्षी दीपक, तसाच दीपक तुम्ही वापरा. तर ही होती आपली दुसरी टिप्स की नवरात्रीच्या पूजेमध्ये कुठला दिवा वापरायचा. आणि इतर धातूचे सुद्धा दिवे तुम्ही वापरू शकतात, पण शक्यतो पितळाचा यूज करा. तुमची परिस्थिती असेल तर यापेक्षाही आणखी जे वरचे धातू आहेत, चांदी वगैरे, त्याचे दिवे तुम्ही यूज करू शकतात. पण हेही जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही अगदी छानपैकी दगडाचा दिवासुद्धा लावू शकतात.
नंतर बघा, आपली पुढची टिप्स आहे की दिवा लावण्यासाठी वात कुठली यूज करायची. तर आता रेडीमेड वातीसुद्धा भरपूर मिळतात, पण मी आतापर्यंत जी वात लावलेली आहे ती ह्या नाळाच्या धाग्याचीच लावलेली आहे. आणि ह्या धाग्याची वात सोपी तर लावणी तर सोपीच असते, पण खूप छान खूप छान पद्धतीने तेवत असते आणि विझत बिलकुल नाही. आणि शक्यतो जर देवीची पूजा असेल तर अशाच प्रकारची वात तुम्ही यूज करायची का, तर ही ऐश्वर देणारी, लक्ष्मीवृद्धी करणारी अखंड ज्योत ठरते. अशा प्रकारे लाल पिवळ्या धाग्याची वात जर आपण लावली तर ती लक्ष्मी प्राप्तीसाठी उत्तम ठरते. म्हणून शक्यतो अशीच वात तुम्ही दिव्यामध्ये लावा. आणि खरं तर मी रोजच्या दिव्यांमध्येही अशीच वात वापरते. हे बघा, मी याचीच वात वापरत असते. मी दिव्यांवर भरपूर आधी व्हिडिओ बनवलेला आहे, मी त्यात तुम्हाला सांगितलेलं आहे की अशीच वात दिव्यात यूज करायची. आणि जेव्हा अखंड ज्योत लागते तर मी नाळाच्या धाग्याची आणि तीही अशी लाल पिवळ्या रंगाचीच वात लावायची, त्यातला जो निळा भाग असतो तो काढून टाकायचा. हे बघा, ही पूर्ण अशी लाल आणि त्यातल्या त्यात ती मोजायची कशी, तर आपल्या ह्या बोटापासून असा हात घ्यायचा तर इथपर्यंत, म्हणजे असा इथपर्यंत घ्यायचा, तर ही अशी आणि थोडीशी वर घ्यायची, म्हणजे आपल्या हाताच्या असा कोपर असतो तो मधला भागपर्यंत वात घ्यायची, थोडीशी वर घ्यायची आणि त्याला थोडीशी वर घ्यायची, म्हणजे हिला सव्वा हात वात असे म्हणतात. तर अशा प्रकारे तुम्ही ही वात दिव्यात यूज करा नवरात्रीच्या, नक्की फायदेशीर ठरेल आणि दिवाही छान लागेल. तर आणि त्यातल्या त्यात ज्या ताई त्या कापसाची वात यूज करतात त्यांच्यासाठी तुम्ही कापसाची वात पण बनवू शकतात, पण सव्वा हात ची वात बनवायला जरा वेळ लागतो. आणि त्यातल्या त्यात कापूस जाळण्यापेक्षा असा लाल पिवळा धागा याची वात लावणं कधीही योग्य आहे, कधीही उत्तम आहे. म्हणून मला तरी वाटतं की तुम्ही आता जे नवरात्री येणार आहे त्याच्यासाठी हीच वात यूज करा, कापसाची वात शक्यतो यूज करू नका. आता बघा, आपली पुढची टिप्स आहे नवरात्री पूजा मांडायच्या आधीची. तर दिव्याच्या खाली अष्टदळ कमळ कसं काढायचं, तर त्यातल्या त्यात पहिल्यांदा की आपले पांढरे जे तांदूळ असतात ते घ्यायचे. मी याच्यात फूड कलर घातलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे तांदूळ रंगवून घ्यायचे. मी यात रेड कलर घातलेला होता. बघा, अशा पद्धतीने छान हे तांदूळ रेड झालेले आहे. आणि एक कलर आहे येलो कलर, तर मी हे जे तांदूळ आहे ते येलो कलरने रंगवलेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही रेड आणि येलो कलर दोघंही यूज करू शकता. हे फूड कलर आहे, बघा किती छान रंग झालेला आहे. आणि याच्याने अष्टदळ कमळ दिव्यासाठी काढायचं. आता ते कसं काढायचं मी तुम्हाला याच्यात दाखवणार आहे.
बघा, असे तांदूळ स्प्रेड करून घ्यायचे. तुम्ही याच्यात ग्रीन कलरसुद्धा ॲड करू शकतात आणि हे तांदूळ असे स्प्रेड करायचे छानपैकी. बघा, आता मी 4 भाग करून घेतलेले आहे या तांदूळाचे. हे बघा, आता पुन्हा याच्यात आणखी 4 लाईन ओढायच्या. 1 2 3 4. आता हे झाले 8 भाग. आता हे जॉईंट, याच्या पाकळ्या कशा करायच्या, तर हे जे आपण भाग असा केलेला आहे हा मध्ये असा जॉईन करायचा. बघा, ही एक पाकळी प्रिपेअर झालेली आहे अशा पद्धतीने. 2, आणि ह्या पाकळ्या अशा सेपरेट करायच्या. बघा, ह्या पाकळ्या अशा सेपरेट करत जायच्या. बघा, अशा पाकळ्या दिसायला पाहिजे. आता ह्या काउंट करायच्या, 1 2 3 4 5 6 7 8 8, तर म्हणजे 8 पाकळ्या तयार व्हायला पाहिजे. तर यालाच अष्टदळ कमळ असं म्हटलं जातं. आणि नवरात्रीच्या अखंड ज्योतसाठी तुम्ही असं अष्टदळ कमळ नक्की प्रिपेअर करा. आणि मी याचा शॉर्टसुद्धा टाकलेला आहे, तुम्ही याचा शॉर्ट्समध्ये बघू शकता. आणि ज्या कोणी ताई नवीन बघत असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा, आता प्रिपेअर झालेल्या आहे आपल्या ह्या 8 पाकळ्या. आणि त्याच्यामध्ये हे रेड कलरने तुम्ही डेकोरेट करू शकता. बघा, मी थोडं करून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने. ही होती आपली पुढची टिप्स की अष्टदळ कमळ कसं काढायचं. तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा व्हिडिओला. आता पुढची टिप्स मी तुम्हाला नवरात्री पूजेच्या आधी सांगणार आहे. आणि हो, यानंतर मी तुम्हाला घटस्थापनेचा सुद्धा व्हिडिओ शेअर करणार आहे की कशी करायची, नवरात्राच्या आधीच करेल. पण जर घटस्थापनेचा व्हिडिओ पाहिजे असेल तर प्लीज प्लीज लाईक्स वाढवा, मग त्याच्याने जेणेकरून मला समजेल की तुम्हाला घटस्थापनेचा व्हिडिओ हवा आहे किंवा घटस्थापनेची माहिती पाहिजे आहे. आणि त्यानंतर आता पुढची टिप्स मी तुम्हाला नवरात्र पूजेच्या आधी सांगणार आहे, ती म्हणजे की नवरात्र पूजेसाठी तुम्ही जर देवाला बांगड्या चढवत असाल तर अशी बांगड्यांची माळा तुम्ही फोटोला अर्पण करू शकतात. मूर्ती असेल तर मूर्तीला चढवू शकतात. बघा अशा प्रकारे. आणि दिसायलाही छान दिसते. आणि देवीच्या पूजेमध्ये शृंगाराचं खूप महत्त्व असतं. जसं जसं नवरात्र येईल तसं तसं मी तुम्हाला हळूहळू सर्व संपूर्ण माहिती देत राहील. तर बघा अशी बांगड्यांची माळा जरूर चढवा तुम्ही पूजेमध्ये, फोटोला मूर्तीला खूप छान दिसते. आणि त्यानंतर मी तुम्हाला घटावर ज्या माळा चढवायच्या असतात त्या कशा बांधायच्या ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर आता पुढची टिप्स असणार आहे की घटावर जो आपण देवीचा टाक ठेवतो तो कशा पद्धतीने असावा. बघा आता मी तुम्हाला सांगणार आहे की नवरात्रीसाठी जो घटावर तुम्ही तामणामध्ये तांदूळ घेऊन जी घटावर प्लेट ठेवणार आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला असा टाक ठेवायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने शक्यतो अशाच पद्धतीचा टाक घटावर बसवण्यासाठी, घटावर ठेवण्यासाठी वापरायचा आहे. शक्यतो अशी पितळाची मूर्ती ठेवणे, जर पितळाची मूर्ती असेल तर तुम्ही खाली ठेवू शकता विड्याच्या पानांवर, पण घटावर जर तुम्हाला स्थापन करायचं असेल, कारण घटावर जी आपण टाक ठेवतो तो तो अशा पद्धतीने झोपलेल्या अवस्थेत असतो जरा, कारण मी तुम्हाला घटस्थापनेचाही विधी सांगेल त्या दिवशी पूर्ण माहिती आणखी मिळेल तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीचा टाक तुम्हाला घटावर ठेवायचा आहे. आणि तुमच्याकडे जी पद्धत असेल म्हणजे जसा तुम्ही टाक घडलेला असेल तसा टाक तुम्ही घटावर ठेवू शकता. तर आमची कुलस्वामिनी तुळजाभवानी आहे आणि त्यातल्या त्यात मी सव्वा टाक असा करून घेतलेला होता. तर तुम्ही अशा पद्धतीने सुंदर प्रकारे टाक घडवून घटावर स्थापन करायचा आहे नवरात्रीच्या दिवशी. आणखी नवरात्रीच्या पूजेची पुढची टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे की नवरात्रीच्या पूजेमध्ये श्रीयंत्र तुम्हाला जरूर ठेवायचं आहे का तर कुंकुमार्चनासाठी. मी कुंकुमार्चनाचा सुद्धा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आधीचा, तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. आणि अशा पद्धतीने श्रीयंत्र तुम्हाला नवरात्र पूजेमध्ये अवश्य ठेवा. तुम्ही ज्या धातूचं घेतलं असेल ते ठेवा. का तर श्रीयंत्राची पूजा म्हणजे साक्षात भगवतीची पूजा असते आणि आपला टाक तर हा घटावर असतो, कारण आपण टाक उचलू शकत नाही, तर आपण श्रीयंत्राची सेवा करायची आहे. त्यातल्या त्यात लक्ष्मी पूजेसाठी आणि लक्ष्मी वृद्धीसाठी नवरात्र पूजेमध्ये सुद्धा येलो कवड्यांचा म्हणजे अशा पिवळ्या कवड्यांचा यूज करा, सेवा करा आणि छान प्रकारे भगवतीला प्रसन्न करा. गोमती चक्र आणि पिवळ्या कवड्या ह्या सगळ्या तुम्हाला यूज करायच्या आहे पूजेमध्ये. आणि गोमती चक्र आणि पिवळ्या कवड्या ह्या लाल कपड्यात बांधून तुम्हाला नवरात्र पूजेत ह्या पहिल्या दिवसापासून स्थापन करायच्या आहे आणि नंतर त्या आपल्या सेवेने सिद्ध होतात आणि मग नंतर त्या आपण देवघरात ठेवायच्या.
बघा, असा होता आजचा नवरात्रीविषयी माहितीचा व्हिडिओ आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की लाईक आणि लाईक करून सांगाल, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर बघा, असा होता आजचा नवरात्रीविषयीचा छान छान व्हिडिओ. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि नवरात्रीच्या शुभेच्छा.